Oh my God! Wow!
या वर्षी होणार.
तर मित्रांनो आता दर्शन वगैरे झाले आणि आता परत आम्ही निघालोय. येताना आम्ही वीस पंचवीस मिनिटात काहीतरी वरती पोहोचलो. आता जाताना आम्ही पाच मिनिटामध्ये नाही तर दहा मिनिटात येतो. काय बोलतो?
आमचा एक फिल्डर येणार होता.
बाबा तो आणि
ओ तो दुसरा एक ब्लॉगर येणार होता पण त्याला
ऑफ झाला तो. पहिल्या शिडीवर मेला,
काय बोलतोय?
पहिल्या शिडीवरच मेला तो.
गावात डेंजर. नाही तो गेलाय कॉलेजला गेलाय, काहीतरी त्याचा फॉर्म भरायचा म्हणून तो गेलाय.
मॅरेथॉन लागल्यात,
<laughs> काय काय
मॅरेथॉन लागल्या.
डेंजर. बघा आता उतरायला किती वेळ लागतंय. तर बघा इथं आम्हाला पैशाचं झाड भेटलंय. आईच्या गावात डेंजर आहे बघा.
काय रे, पैशाचं झाड बोलतात ते हेच आहे का?
हा हेच आहे हेच आहे. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर नवीन ब्लॉगवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी चाललो आहे mumbra देवीला. तर भरपूर वर्षानंतरच चाललो आहे आम्ही, आहेत तिघं चौघं जण. पटापट बाहेर जाऊन तुम्हाला परत भेटतो. जे पण ब्लॉगवरती नवीन आला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण डायरेक्ट पुढे. Let's go. तर मित्रांनो आता निघालो आहे आणि भरपूर वर्षानंतर आपल्यासोबत आहे अनिश कनोजिया.
अच्छा. <laughs>
भरपूर वर्षानंतर भेटलो आम्ही. क्या बहुत साल बाद मिले ना. डेंजर.
पेपर चालू आहेत, बारावी आहे.
ए एक्झाम चालू आहे. ह्याला बघा, ह्याला एक्झाम चालू आहे बारावीचे आणि आमच्यासोबत येतोय फिरायला. बघा अजून तिघे दोघं तिघे जण आहेत समोर. टोटल आम्ही चार पाच जण आहेत. तर डायरेक्ट तुम्हाला भेटतो तिकीट काउंटरवर. तर मित्रांनो आता तिकीट वगैरे काढलंय आणि सोबत बघा पब्लिक आहे आपलं. आता डायरेक्ट भेटतो तुम्हाला तिकडे मुंबईला. तर मित्रांनो भरपूर दिवसानंतर आलो इथं आणि काहीतरी सातशे पायऱ्या आहेत त्या चढायच्यात. इथं जरा आता हे आधी नव्हतं, आत्ता झाले तिथं बिल्डिंग वगैरे. आता इथून आम्ही जाणार आहे वरती. आणि तेव्हा तिथं वरती दिसते का बघा तिथं, तिथपर्यंत जायचं चालत. तर आता ब्लॉगवरती कोणी राहा, मस्ती करतच जाणार आहे आम्ही वरती. तर मित्रांनो स्टार्टिंगलाच बघा लांबूनच पाया पडतो शूज काढायला. इथून स्टार्टिंग वरपर्यंत सातशे पायऱ्या आहेत. हा तर आता निघतोय. आता स्टार्टिंग झालेलं, घाम यायला पण चालू झालं लगेच. काय तुला काय विचारायचंय?
आता विचारू काय लग्न बिग्न कधी होणार आहे?
इच्छा गावात
有人。
danger विचार ना.
अरे काही नाही, चुत्या बनवतो.
गुळे, हो गुळे शेठ, तुम्ही पण बसा असं.
तुम्ही आधी भविष्य बघितलं असतं तर इथं बसायची वेळ आली असती का?
डेंजर.
जायला यांनी भविष्य बघितलं असतं, याला बसायची वेळ आली असती का?
अरे बिझनेस. आधी असे शिडे नव्हते, सगळे दगडांचे होते आणि आता ह्याच्या ब्लॉकचं बनवले सगळे. आता इथून क्रॉस करून जाणार आहे आम्ही. वरून हायवे. हां, भरपूर लेट आलो आम्ही, एक वाजलेत आत आणि अर्ध्यामध्ये नाही झालं की लगेच घाम पण यायला लागला, दम तर आताच लागायला लागलाय. बघा पाचचं बोकड आहे आमचं,
दाखवला तुला.
बोकड बघा बोकड, डेंजर विषय.
बाया लोकांमध्ये राहून श्रीराम.
तर ब्लॉगवरती कंटिन्यू राहा तुम्ही. तर मित्रांनो आप वरती जाऊन तुम्हाला परत खालचा व्ह्यू पण दाखवतो. इथूनच बघा व्ह्यू कसा दिसतो हा. हा बघा वरून तर अजून भारी दिसेल. घाम वगैरे यायला स्टार्ट झालं. बघू ब्लॉग. आम्ही तर भरपूर वर्षानंतर आलोय. हर्षद तू कधी आले लास्ट टाइम इथं?
काय झाले असेल एक वर्ष झालं.
तुला आपण तर फॅमिली सोबत आलेलो तेव्हाच ना.
लास्ट टाइम पाहिलं सात आठ वर्ष.
तुला किती वर्ष झाले?
दोन महिने.
हा दोन महिने आधी येऊन गेलेला.
तो रोज येशील भाऊ, साधा माणूस आहे का तो?
Men.
Danger विषय. इथून काय प्रसाद वगैरे घ्यायचा तर घेऊ शकता इथून. <laughs> डेंजर.
तो किती दोन तीन सेकंदाने उठला.
आमच्यामधला एक मिसिंग आहे, अनिश कनुजिया गेला कुठं कॉलेजला गेला ना,
R I P.
R I P. Danger विषय. आताच दम लागायला लागलाय. हे बघा हा आमचा माकड आहे.
मला नाही आम्हाला नाही लागत,
माकड दिसत नव्हता बोलतोय, हे काय माकड इथं आहे आमच्यासोबत.
आम्हाला नाही दम लागत.
विषय डेंजर. लवकर निघायला पाहिजे होतास, आता उन्हाचं निघलोय आम्ही. शेट आहे शेट. ए राजा माणूस इकडे बघ, गुलीगत धोका दिलाय.
घरात खायला नाही खाऊ आणि बोलतो एल सी डी टीव्ही घेऊ.
<laughs> डेंजर. चला आता थांबून काय, दम लागला तरी पण जायचंय आपल्याला वरती.
खायला नाही गहू आणि वरती एलसीडी टीव्ही गेला.
<laughs> एल सी डी नाही, कुठली एल ई डी घेतो ना रे टीव्ही.
लाखो के धंदे वडापाव के वांदे.
च्या गावात डेंजर विषय झाले. चला पटापट जाऊ वरती. हा बघा माकड
वानर सेना.
वानरच आहे ना.
जय श्रीराम.
<laughs> महिन्यातून दोनदा तीनदा दिसेल तुम्हाला इथंच तो.
हा, जय श्रीराम.
तर चला वरती जाऊन भेटू. तू काय बोलत होता पप्पांना काय सांगायचं तुझ्या?
दोन चार एसी लावून टाकतो इथं.
येतं ना डेंजर विषय. मग कनेक्शन आहे ना हे काय खांबा
कनेक्शन
कनेक्शन काय नाही, सत्ता आपली आहे, शिंदे सरकार.
आहेत बघा इथं.
आवड आहे पण
काय नाही आवड बिवड कोण नाही बघ.
अंशुमान आव्हाड.
जे तुला देतो आवड वरती चल. चला दम तर इथंच लागायला लागलाय. किती सीट झाले असेल रे कुठे?
अडीचशे
अडीचशे झाले
मोजला का तो एक नऊशे
काय माहित नाही की अंदाज लावताय, पण सातशे चिडे आहेत तिथं चढायला. पण आधी असे नव्हते, दगडाचे होते सगळे.
आता
आता आता यांनी काम करून एकदम पद्धतशीर बनवले. तर भेटू आपण डायरेक्ट वरती. चलो. अनिशचा बघा इथं एक डुप्लिकेट आहे. कसा ब्लॉग बनवतो अनिश?
काय रे थांब विसरलो मी.
आईच्या गावात हाच विसरलाय. घामाघूम झालेला आहे सध्या. अजून तिकडे बघा वरती जायचंय.
तीस डिग्री वरती कशाला आणलं काय माहिती या लोकांनी मला.
हे बघ इथनं इथनं कनेक्शन टाकणार आहे.
छत्तीस डिग्री.
हे बघ
तू काय बोलत होता?
इथनं कनेक्शन टाकणार आहे एसीचं.
ते नाही, अनिश ब्लॉग कसा बनवतो?
काय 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 रे विसर.
हाय गाइस, तो हम आगे ब्लॉग बनाने. सबस्क्राईब.
क्या बोला तूने?
डेंजर आहे, लय घाम आलाय. अजून तरी वरती जायचं आहे.
किती तीनशे झाला का का चारशे?
साडेचारशे.
अरे
ते लगेच साडेचारशे.
आता अडीचशे झाले की साडेचारशे पण झाले. ओ my God, हे प्रभु उठाले इसको,
ज्याने बांधकाम केलंय त्याला बी माहिती नाही.
हरिनाम सिद्ध जगन्नाथन प्रेमानंद.
ये क्या हुआ?
हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
हे प्रभू. आईच्या गावात मोये मोये झाला असता माझा माझा.
चल रे, तुझे पप्पा त्या दिवशी सांगत होते धुळे तू झाला तेव्हा बोलले काय झालंय.
हा पटापट चला पटापट. <laughs> हे प्रभू क्या हो गया?
वर जायचा रस्ता असं ना पुढे
नाही फाशी घ्यायची डायरेक्ट
नाही हे बा इथून हे उगाचच बनवलंय वरती जायला.
वर वर डोंगर वरती काय माहिती आहे?
काय माहिती
कबरी आहेत, कबरी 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 मुसलमान लोकांची.
काय कसले कबुतरांचे.
वरती कबरी तू खबरी.
<laughs>
खरं
पन्नास
एकशे एकशे दीडशे.
किती राहिले? एकशे दीडशे राहिले. इथंच घाम सुटायला लागले.
एकशे पन्नास नाही तर दीडशे राहिल्यात.
<laughs> विषय डेंजर चालू आहे, घाम आलाय.
नाही तर
भरपूर लेट निघलो आम्ही. व्ह्यू बघा.
आणि वरून खाऊन नाही निघलोय आम्ही. बघू वरती पाणी वगैरे भेटते का. हे बघा इथंच थकले.
हो.
<laughs> मोये मोये हो गया ना.
होय, मी नाही दम मारत.
हा मोये मोये हो गया ना. नाही का आंघोळ केल्यासारखी वाटते परत परत आंघोळ केल्यासारखी वाटते.
हो बघ सेल्फी. अरे गाडी तर दिसत पण नाही.
<laughs> तर मित्रांनो फाय फायनली पायाची वाट लावून नॉनस्टॉप थांबून आम्ही आलोय आणि फायनली पोचलोय बघा तिथं. इथं समोर. हा जाम दम लागलाय.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
राम नाम सत्य.
हा असं आता खाली उतरताना डायरेक्ट दरीमधून उतरणार आहे आम्ही. डायरेक्ट स्वारगेट.
तुम्ही बघू नका, तुम्ही असं ट्राय करू नका.
तुम्ही बघू नका, ट्राय करू नका आमच्यासारखं. कुठे काय बोलशील?
आता काहीच नाही बोलू शकत.
हा श्वास नाही घेऊ शकत. गावात डेंजर विषय एकदम खोल झालाय. ह्यासाठी तुम्हाला व्ह्यू दाखवतो बघा. हे बघा असं डेंजर आहे बघा.
त्यांनी वाढवले
आधी एवढा स्पेस नव्हता, हा जास्त स्पेस केला आता.
पहिल्या जुन्या सीड्या लगेच व्हायच्या चढून.
पहिला हाच एवढीच लागली होती अशी एवढी.
ते वाढवलं म्हणजे वाढवलं नाही, ते सेमच आहे.
अरे फक्त हे खांब वगैरे टाकले, आधी नव्हतं असं काय.
त्या कमी वाटायच्या, हे लईच त्यांनी पायऱ्या आहे त्या रस्त्याने चिडा जायचं म्हणून तो इकडून फिरवलं दुसरं काय नाही.
ठीक आहे बाय. मित्रांनो आयुष्याचे मोये मोये झाले. आय गा थोडा वेळ बसू द्या. हा जाम थकलो.
देवाला भेटणं सोपं नाही.
घर में नहीं ज्वारी यार बोल रहा है अम्मा पूरी बना रही. घर में नहीं ज्वारी यार बोल रहा है अम्मा पूरी बना रही.
आई गा चला भेटूया आता आतमध्ये, तुम्हाला दाखवतो सिनेमॅटिकमध्ये बघा. मित्रांनो आता जस्ट दर्शन वगैरे झालं बघा इथून. आता इथं आम्ही जरा हवा खायला उभे आहे इथं त्या साईडला, आणि इकडं पण आहे मंदिर वगैरे त्या साईडला. तर पाया पडून आम्ही तुम्हाला भेटतो.
तर मित्रांनो, ही आधीपासूनची परंपरा आहे. इथं बोलतात की इथं आजी पण काय म्हणत आहे ती मागायची इथं. तर बघू चिपकतोय का आमचा कॉईन. जोरात दाब.
म्हणणं त्यांनी मागितलं का नाही, उगाच शिकवलं.
चिपक. मागितले मागितले. चला फायनल चिपकलेलं आहे.
झालं बाबा, भेटती वाटतं.
मोडली मोडली. काय या वर्षी होणार.
काय लग्न झाल्यानंतर पण तुझ्यासोबत पाहिजे ना देव ना?
जमलं तिथं आता.
लग्न झाल्यानंतर पण देव सोबत पाहिजे ना? तर मित्रांनो आता दर्शन वगैरे झाले आणि आता परत आम्ही निघालोय. येताना आम्ही वीस पंचवीस मिनिटात काहीतरी वरती पोहोचलो. आता जाताना आम्ही पाच मिनिटामध्ये नाही तर दहा मिनिटात येतो. काय बोलतो?
आमचा एक फिल्डर येणार होता,
बाबा हो, आणि
ओ तो दुसरा एक ब्लॉगर येणार होता पण त्याला
ऑफ झाला तो. पहिल्या शिडीवर मेला,
<laughs> काय बोलतोय
पहिल्या शिडीवरच मेला तो.
बलिदान दिला, बलिदान.
गावात डेंजर. आता गेलाय कॉलेजला गेलाय, काहीतरी त्याचा फॉर्म भरायचा म्हणून तो गेलाय.
मॅरेथॉन लागल्यात,
<laughs> काय काय
मॅरेथॉन लागल्यात.
डेंजर. बघा आता उतरायला किती वेळ लागतंय. तर बघा इथं आम्हाला पैशाचं झाड भेटलंय. आईच्या गावात डेंजर आहे बघा.
काय रे, पैशाचं झाड बोलतात ते हेच आहे का?
हा हेच आहे हेच आहे.
有人，
आमच्या
झाड हलव झाड हलव, पैसे पडतील बघ. डेंजर. अरे भरपूर आधीचे कॉईन आहेत हे बघ.
अरे हा काय आधीचा कॉईन आहे काय कुठे?
अरे भरपूर म्हणजे आता दोन तीन वर्ष आधीच हे केले, आधी नव्हते.
उद्या येऊ पक्कड घेऊन.
क्या बोला तूने?
कप्पा कप हे दोन रुपये निघले बघ.
मी मी कुठं लावलं काय?
आईच्या गावात हे बघ.
有人。
आता पाच आहे.
हे बघ इथं,
इथं थांब रे, इथं गुटख्याचा जुगाड.
हे बघ इथं.
हा निघाल.
गेलं तर
पैशाचं झाड, पैशाचं झाड भेटला फायनली.
हे पैशाचं झाड आहे या.
डेंजर.
मला ते आपल्या मागून पुढे जायला लागले.
बघा बिचारा बहीण भावांना नीट बसून पण देत नाही.
तेव्हा खाली अजून अजून खाली अजून खाली.
हे बघा यो.
काय बहीण भाव आहेत काय?
बहीण भाऊ आहेत काय ते?
हा <laughs> या आजच्या गावात
आयुष्यभर रंगवारा.
बघा, पाप केला नसा होतो म्हणून स- चांगले विचार ठेवा.
सस्ते नशे. हा अरे नाही नाही, हा चांगला विचार ठेवतोय. काय चांगले विचार ठेवले रे तू आतापर्यंत?
मग उठला उठलं परत जय
काय ठेवले बोल ना. कपल्स लोक येऊन बसतात बघा इथं. डेंजर विषय आहे, विषय डेंजर आहे. काय होतंय तुला मधीच? काय होतंय?
लावून बसली पोरगी.
काय काय होतंय तुला मधीच?
त्या खाली खाली माणसं आहे ते.
काय होतंय?
जय श्रीराम.
बोल ना. असं काय आहे? कोणीतरी असा हात घातल्यावर मागणं बोलतोय.
थांब थांब थांब. खाली आहे, खाली आहे, खाली आहे,
कातील एकदम विषय बेकार आहे. बोल ना गुळे.
खाली आहे ना.
अरे बोल ना इथंच
धुळेला एक आयटम नाही, दोन दोन घेऊन.
गुळे बोल, गुळे लवकर. तर मित्रांनो आता जस्ट आम्ही खाली आलोय आणि खूप मजा आली, एंटरटेनमेंट पण येतं यामध्ये ब्लॉगमध्ये.
थार बघितली का?
तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतो.
काय नाही एंटरटेनमेंट झाला, काय नाही डॉग.
तर I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल तर like, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक बाय.